नमस्कार, आज आपण भगवान श्रीकृष्णाची पूजा करताना कोणत्या दहा गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्याविषयी माहिती पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. जन्माष्टमीला बालगोपाळांची मनोभावे पूजा केली जाते, पण ही पूजा करताना पूजेमध्ये काही गोष्टी फार महत्त्वाच्या असतात, कारण शास्त्रानुसार या गोष्टीशिवाय कृष्णपूजा ही अपूर्णच असते. हिंदू धर्मात कृष्ण जन्माष्टमीला खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की श्रीकृष्ण जन्माष्टमीमध्ये पूजेच्या वेळी काही गोष्टी कृष्णाजवळ ठेवाव्यात असे म्हटले जाते, कारण या गोष्टीशिवाय कान्हाचे रूप अपूर्णच मानले जाते. चला तर मग आज आपण जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या दहा गोष्टी. बासरी. बासरी ही श्रीकृष्णाची सर्वात आवडती वस्तू आहे, त्यामुळे पूजेत बासरी ठेवा. दुसरी वस्तू आहे गाई. गाईची मूर्ती. पूजा करताना श्रीकृष्णाच्या मूर्तीसोबत गाईची मूर्ती देखील ठेवावी, कारण हिंदू धर्मात गाय ही अत्यंत पूजनीय मानली जाते. तिसरी वस्तू आहे तुळशीचे पान. भगवान श्रीकृष्णाच्या प्रसादात तुळशीचे पान नसेल तर भोग दिला जात नाही, त्यामुळे प्रसादामध्ये तुळशीचे पान अवश्य टाकावे. चौथी गोष्ट आहे मोरपीस. मोराच्या पिसाशिवाय भगवान श्रीकृष्णाची सजावट अपूर्णच राहते, म्हणून कृष्णाच्या मूर्तीसोबत मोराची पिसे ठेवावीत. पाचवा आहे माखन मिश्री. माखन मिश्री कृष्णाला खूप आवडते, म्हणून आठवणीने जन्माष्टमीला माखन मिश्रित लाडू गोपाळांना अर्पण करावा. सहावी गोष्ट आहे पाळणा. जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्ण लहान मुलांच्या रूपात प्रकट होतात आणि त्यांना झुलायला पाळणा लागतो, त्यामुळे पूजेत पाळणा ठेवावा. सातवी गोष्ट आहे वैजयंती हार. जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाला वैजयंतीचा हार घालावा. हा श्रीकृष्णाला घातलेला वैजयंती हार घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते. आठवी गोष्ट आहे राधाकृष्णाचे चित्र. जन्माष्टमीच्या दिवशी घरात राधाकृष्णाचे चित्र किंवा फोटो लावावा. असे केल्याने प्रेमसंबंध चांगले राहतात. नववी गोष्ट आहे शंख. जन्माष्टमीच्या दिवशी पूजेमध्ये शंख ठेवावा, यामुळे धनाची प्राप्ती होईल. आणि दहावी गोष्ट आहे आभूषणे. या दिवशी भगवान श्रीकृष्णाला पिवळे आणि चमकदार वस्त्रे परिधान करावी, आभूषणे घालावीत, आभूषणे घालून सजवावे. अशा प्रकारे आहेत भगवान श्रीकृष्णाची पूजा करताना दहा गोष्टी ठेवण्याचे महत्त्व. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.